नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ न्यू दिल्ली महाराष्ट्र प्रदेश जिल्हा आणि तालुका कार्यकारिणीचे नांदुरा विश्रामगृह येथे दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. आयोजनात मान्यवरांनी सर्व पत्रकारांना संघटनेबद्दल माहिती दिली, विस्तृत माहिती देऊन चांगल्या प्रकारचे संबोधित केले व या ठिकाणी सर्व प्रदेश, जिल्हा आणि तालुका पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ व हार देऊन मान्यवरांनी अतिउत्साहात त्यांना स्वागत केले त्यांचे. सदर बैठक ही राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लियाकत खान यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून या बैठकीचे आयोजन नांदुरा तालुका अध्यक्ष माननीय राजिक शेख यांनी चांगल्या प्रकारे केले आणि प्रमुख पाहुणे म्हणून नांदुरा येथील सोशल वर्कर, प्रसिद्ध समाजसेवक, ज्यांनी आपले पूर्ण जीवन रुग्णांच्या सेवेसाठी अर्पित केले, असे आमचे बिस्मिल्ला खान पठाण साहेब यांच्या मार्गदर्शन या ठिकाणी लाभले. आपण बघू शकता की कशा हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विशेषतः पत्रकारांना होणारा त्रास त्याबद्दल आणि संघटनेबद्दल भरपूर माहिती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सरदार शेख यांनी विस्तृत माहिती दिली आणि सर्व पत्रकारांचे आभार मानून त्यांचे मनोबल वाढवण्याचं कार्य जे केले आहे, तर आमचे ॲडव्होकेट मजहर खान यांनी खूप लाखामोलाचे या ठिकाणी मार्गदर्शन केले आणि संघटनेबद्दल विस्तृत माहिती दिली असून येणाऱ्या भविष्यात संघटना जंगी काम करण्याचे चिन्ह दिसत आहेत. नांदुरा येथे झालेल्या या कार्यक्रमामुळे शासकीय, निमशासकीय, राजकीय पुढाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून की आता पत्रकारांना पाठबळ देणारी संघटना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे आपले दोन शब्द व्यक्त केलेले आहेत माननीय बिस्मिल्ला खान पठाण सर यांचे सुपुत्र, यांचे चिरंजीव माननीय मजहर खान सर यांनी. बघूया रिपोर्ट.
अस्सलाम वालेकुम. अंकल को देख के मुझे एक शेर याद आ रहा है कि मैं अकेले ही चला था जानिब मंजिल, मगर लोग आते गए और कारवां बनता गया. आज आप इस संगठन को देख के मुझे बहुत खुशी हो रही है. आ, आप सभी जानते होंगे और आप मेरे से ज़्यादा जानकार हैं. मैं एक चीज़ को बोलना चाहूँगा कि जो मीडिया है ये चौथा स्तंभ है.
और जैसा कि फंडामेंटल राइट्स होते हैं, फंडामेंटल ड्यूटीज़ हमारी होती है, उसी तरह पत्रकारों की एक जवाबदारी होती है कि लोगों की समस्या को सरकार तक पहुंचाना. आज यहाँ पर नियुक्त हुए हुए जितने भी सदस्य हैं, मैं आशा करता हूँ कि वो अपने जो जो भी नियुक्ति आपको दी गई है, वो आप अच्छे से, ईमानदारी से उसको निभाएंगे. और मैं आपका स्वागत भी करता हूँ कि ये चीज़ आपको मिली है. और अध्यक्ष जी की तरफ से माननीय लियाकत खान जी और माननीय सरदार शेख जी, ये किसी तारुफ के मोहताज नहीं है, ये बेबाक शायर है और सॉरी, बेबाक पत्रकार भी है. तो मैं अ, मेरे मेरे पापा की तरफ से आपका मतलब शुक्रगुजार करता हूँ कि आपने हमें आमंत्रित KIA. Thank you, thank you so much.